नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर काल जो प्रश्न विचारला होता बघा त्याचं उत्तर अगोदर घेऊया, त्यानंतर आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर काल एक प्रश्न विचारला होता बघा, बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू करणारे समाज सुधारक कोण आहेत, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं. तर त्या प्रश्नाचं उत्तर अगोदर आपण जाणून घेऊया. तर बघा, बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू करणारे समाज सुधारक कोण असा प्रश्न विचारला होता. तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा 1863 साली बघा बालहत्या प्रतिबंधक गृह हे बघा याची स्थापना केली होती किंवा बालहत्या प्रतिबंधक गृह हे 1863 साली महात्मा फुले यांनी बघा सुरू केले होते. आता प्रश्न आहे बघा महात्मा फुले, तर महात्मा फुलेंनी बघा 1873ला कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? तर बघा सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा 1873 साली केली होती. आता पाहूया आजचा व्हिडिओ. तर आजचा पार्ट असणार आहे बघा पोलीस भरतीचा 19वा. या पार्टमध्ये आपण Police bharti 2024चे जे काही महत्त्वाचे सराव प्रश्न पाहणार आहोत बघा, अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर हे सर्व प्रश्न बघा 2023ला ज्या पद्धतीने पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्या पद्धतीचे प्रश्न आपण आज बघा कव्हर करणार आहोत. पार्ट असणार आहे 19वा. पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण कोठे स्थित आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ नैनिताल. भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण ही बघा नैनिताल या ठिकाणी स्थित आहे. हा बघा 2023ला प्रश्न पडला होता. 2023ला पोलीस भरतीमध्ये बघा हा प्रश्न पडला होता. आता यामध्ये ऑप्शन आहे बघा पर्याय क नारायणगाव. तर नारायणगाव या ठिकाणी काय आहे? तर बघा जगातील मीटर तरंग लांबीवरील सर्वात मोठी बघा दुर्बीण, मीटर तरंग लांबीवरील सर्वात मोठी दुर्बीण ही बघा नारायणगाव या ठिकाणी आहे. दुसरा प्रश्न आहे, भारत गगनयान मोहिमेअंतर्गत किती अंतराळवीरांना चंद्रावर पाठवणार आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड 4. तर भारत हा बघा गगनयान मोहिमेअंतर्गत 4 अंतराळवीरांना बघा चंद्रावर किंवा अवकाशात बघा पाठवणार आहे. आता 4 जणांना पाठवणार आहे, तर त्या 4 जणांची आपण नावं घेऊया. तर बघा प्रशांत बालकृष्णन नायर, अजित कृष्णन, अंगद प्रताप, शुभांशु शुक्ला. पुन्हा एकदा नावं सांगतो, प्रशांत बालकृष्णन नायर, अजित कृष्णन, अंगद प्रताप, शुभांशु शुक्ला या 4 जणांची निवड बघा गगनयान मोहिमेअंतर्गत बघा करण्यात आलेली आहे. ज्यांना अंतराळवीर या 4 अंतराळवीरांना बघा चंद्रावर पाठवण्यात येणार आहे. कोणत्या मोहिमेअंतर्गत? तर गगनयान या मोहिमेअंतर्गत. आता इस्रोच्या बघा काही दोन महत्त्वाच्या मोहीम आहेत, त्या देखील आपण पाहूया. तर इस्रोने बघा चंद्राचा अभ्यास करण्यासाठी कोणती मोहीम लॉन्च केली होती? तर बघा चंद्रयान 3. चंद्रयान 3 ही मोहीम बघा चंद्राचा अभ्यास करण्यासाठी इस्रोने लॉन्च केली होती. आता या चंद्रयान मोहिमेमुळे बघा भारत हा चंद्रावर पाऊल ठेवणारा कितवा देश बनला होता? तर बघा चौथा देश बनला होता चंद्रावर पाऊल ठेवणारा. आता चंद्रावर पाऊल ठेवणारा चौथा देश बनला होता, तर दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा कितवा देश बनला होता? तर बघा पहिला, दक्षिण ध्रुवावर पहिला आणि चंद्रावर पोहोचणारा चौथा देश बनला होता. त्यानंतर बघा सूर्याचा अभ्यास करण्यासाठी इस्रोने कोणती मोहीम लॉन्च केली होती? तर बघा आदित्य L1, Aditya L1 ही बघा सूर्याचा अभ्यास करण्यासाठी बघा इस्रोने लॉन्च केलेली होती. पुढचा तिसरा प्रश्न आहे, मुंबईच्या कोस्टल रोडला खालीलपैकी कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, छत्रपती संभाजी महाराज. तर मुंबईच्या कोस्टल रोडला बघा छत्रपती संभाजी महाराजांचे नाव देण्यात आलेले आहे. आता याचे बघा या मुंबईच्या कोस्टल रोडचे पहिल्या टप्प्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर बघा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते बघा कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन करण्यात आले. आता या कोस्टल रोडची एकूण लांबी किती आहे असं विचारलं तर बघा 29.2 किलोमीटर, 29.2 किलोमीटर एवढी बघा या मुंबईच्या कोस्टल रोडची लांबी आहे. हा बघा 8 पदरी मार्ग असणार आहे, 8 पदरी असणार आहे. या बाजूला 4 आणि त्या बाजूला 4 असा एकूण 8 पदरींचा हा बघा हा महामार्ग असणार आहे. आता पर्याय अ दिसतो बघा तुम्हाला अटल बिहारी वाजपेयी. तर अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव बघा कशाला देण्यात आलेले आहे? तर बघा भारतातील सर्वात लांब जो काही सागरी सेतू आहे बघा, तर या सागरी सेतूला अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आले. तर शॉर्ट फॉर्ममध्ये नाव काय? तर बघा अटल सेतू, जो बघा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू आहे त्याला बघा अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आले आहे. पर्याय ब दिसतो बघा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. तर यांचे नाव बघा महाराष्ट्रातील समृद्धी महामार्गाला यांचे नाव देण्यात आलेले आहे. पर्याय ड आहे बघा दिबा पाटील. तर दिबा पाटील यांचे नाव कशाला देण्यात आले आहे? तर बघा नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यात आलेले आहे. आता मुंबई याच ठिकाणी बघा भारतातील पहिला अंडर वॉटर सी टनेल, भारतातील पहिला अंडर वॉटर सी टनेल हा बघा मुंबई याच ठिकाणी होत आहे. त्यानंतर मुंबई या ठिकाणी पहिली डबल डेकर इलेक्ट्रिक बस, देशातील पहिली डबल डेकर इलेक्ट्रिक बस ही बघा मुंबई याच ठिकाणी दाखल झाली होती. पुढचा प्रश्न आहे, खाशाबा जाधव यांना कोणत्या ऑलिम्पिक स्पर्धेत पहिले कांस्य पदक मिळाले होते? तर पर्याय ड बघा हेलसिंकी. हेलसिंकी या ठिकाणच्या बघा ऑलिम्पिक स्पर्धेत खाशाबा जाधव यांना बघा पहिले कांस्य पदक मिळाले होते. आणि आता बघा यांचाच जन्मदिवस जो आहे बघा 15 जानेवारी, 15 जानेवारी हा जन्मदिवस बघा खाशाबा जाधव यांचा आहे आणि त्यांचाच जन्मदिवस महाराष्ट्रात बघा महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. कोणता? तर 15 जानेवारी हा दिवस बघा महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण म्हणजेच RBIचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी करण्यात आलेले होते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब 1949 साली. तर भारतीय रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण हे बघा 1949 साली करण्यात आलेले होते. आता 14 बँकेचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी करण्यात आले होते असा प्रश्न विचारला तर पर्याय अ बघा 1969 साली 14 बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. RBIचे केव्हा करण्यात आले? 1949. 14 बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले बघा 1969 साली. आता प्रश्न आहे RBI बाबत, तर RBIची स्थापना झाली होती बघा 1 एप्रिल 1935ला. 1935ला RBIची स्थापना झाली होती. आता पहिले RBIचे गव्हर्नर कोण होते? तर ऑसबॉर्न स्मिथ हे बघा RBIचे पहिले गव्हर्नर होते. आता पहिले भारतीय गव्हर्नर विचारलं तर CD Deshmukh. CD Deshmukh हे बघा स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर होते RBIचे. पहिले झाले, त्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले देखील पाहिले. आता सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर बघा शक्तिकांत दास. शक्तिकांत दास हे बघा RBIचे सध्याचे 25वे गव्हर्नर आहेत. आता मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. मगाशीच आपण स्थापना पाहिली.
सहावा प्रश्न आहे, भारताच्या भूसरहद्दीची एकूण लांबी किती किमी आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क 15,200 किमी. भारताच्या भूसरहद्दीची एकूण लांबी किती आहे? तर बघा 15,200 किमी एवढी त्याची लांबी आहे. सातवा प्रश्न आहे, अहमदनगरमधील देऊळगाव रेहकुरी अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे? तर पर्याय क काळवीट. अहमदनगरमधील बघा देऊळगाव रेहकुरी अभयारण्य हे काळवीट या प्राण्यासाठी बघा प्रसिद्ध आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, रासायनिक अभिक्रियेचा वेग हा वस्तूच्या कोणत्या गुणधर्मावर अवलंबून नसतो असा प्रश्न आहे. तर पर्याय क अणुभारांक नसतो असं विचारलं आहे. तर बघा रासायनिक अभिक्रियेचा वेग हा बघा अणुभारांक या गुणधर्मांवर बघा अवलंबून नसतो. तर कशावर अवलंबून असतो? तर आकारमान, दाब आणि तापमान या तिन्ही गोष्टींवर बघा रासायनिक अभिक्रियेचा वेग हा वस्तूच्या या तिन्ही गुणधर्मांवर अवलंबून असतो. नसतो कोणत्या गुणधर्मावर अवलंबून नसतो? तर अणुभारांक असतो तिन्ही गुणधर्मांवर, त्यामध्ये तापमान, आकारमान आणि दाब यांचा समावेश आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी आल्यास कोणते ग्रहण होते? तर पर्याय क चंद्रग्रहण. तर चंद्र व पृथ्वी यांच्या दरम्यान बघा जेव्हा पृथ्वी येते तर त्यावेळेला चंद्रग्रहण होत असते. पुढचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर पर्याय ब झारखंड. तर झारखंड हे राज्य बघा विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू करणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे आणि याच राज्याने बघा विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना ही सुरू केलेली आहे. आता झारखंडचे मुख्यमंत्री सध्या कोण आहे? तर बघा चंपाई सोरेन. चंपाई सोरेन हे झारखंडचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. अगोदर कोण होते? तर बघा हेमंत सोरेन. हेमंत सोरेन हे होते. त्यांना बघा घोटाळ्या प्रकरणी अटक करण्यात आली. त्यानंतर झारखंड राज्याचे मुख्यमंत्री चंपाई सोरेन हे बनले. आता झारखंडची राजधानी कोणती आहे? तर बघा रांची. रांची ही झारखंडची राजधानी आहे. 11वा प्रश्न आहे, कोणता दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो? तर पर्याय अ 25 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून बघा साजरा केला जातो. 15 जानेवारीला बघा मगाशी आपण पाहिलं महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस हा साजरा केला जाणार आहे 15 जानेवारीला.
पुढचा 12वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा मध्य प्रदेश या राज्याशी बघा संलग्न आहे? तर पर्याय क जळगाव. तर जळगाव या जिल्ह्याची सीमा मध्य प्रदेश या राज्याला बघा किंवा या राज्यास संलग्न आहे. आता या तीन जिल्ह्यांची सीमा कोणत्या राज्याला संलग्न आहे? तर बघा तेलंगणा. तर चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ या तिन्ही राज्यांची सीमा आपल्या सॉरी तिन्ही जिल्ह्यांची सीमा ही बघा तेलंगणा या राज्याला संलग्न आहे. 13वा प्रश्न आहे, कोराडी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर पर्याय अ नागपूर. कोराडी औष्णिक विद्युत केंद्र हे बघा नागपूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आता एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ते नाशिक या ठिकाणी आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, भरतपूर राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये आहे बघा भरतपूर राष्ट्रीय उद्यान. 15वा प्रश्न आहे, कुचिपुडी हा लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब आंध्र प्रदेश. तर कुचिपुडी हे बघा प्रसिद्ध लोकनृत्य हे आंध्र प्रदेश, भारतातील आंध्र प्रदेश या राज्यातील आहे. आता कर्नाटक या राज्यामध्ये बघा कोणते प्रसिद्ध लोकनृत्य आहे? तर बघा यक्षगान. यक्षगान हे बघा कर्नाटक या राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे. केरळ या राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य कोणते? तर कथकली व मोहिनी अट्टम. कथकली व मोहिनी अट्टम हे बघा केरळ या राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे. आता कथकली आणि कथक यामध्ये फरक आहे. तर कथक हे बघा यूपीचे लोकनृत्य आहे. आता यूपीचे कथक आहे, तर महाराष्ट्राचे कोणते आहे? तर बघा लावणी. लावणी हे महाराष्ट्राचे प्रसिद्ध लोकनृत्य आहे. भरतनाट्यम तमिळनाडू. 16वा प्रश्न आहे, 6 ते 14 वयोगटातील बालकांसाठी शिक्षण हा मूलभूत हक्क ठरवणारी घटना दुरुस्ती कोणती आहे? तर पर्याय क 86वी. 86वी घटना दुरुस्ती ही बघा 6 ते 14 वयोगटातील बालकांसाठी शिक्षण हा मूलभूत हक्क ठरवणारी घटना दुरुस्ती आहे. हे झाले आतापर्यंतचे जीकेचे प्रश्न. आता पाहूया जो चालू घडीचा प्रश्न आपला सॉरी जो काही व्हिडिओचा शेवटचा प्रश्न असतो तो तुमच्यासाठी असतो, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं, आपलं द्यायचं असतं. तर प्रश्न काय आहे बघा, शशी थरूर.
शशी थरूर हे बघा काँग्रेस पक्षाशी संबंधित आहेत. तर शशी थरूर यांना फ्रान्स देशाच्या कोणत्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर तुम्हाला बघा कमेंटमध्ये द्यायचं आहे. हे झाले जीकेचे तसेच 1-2 वर्षातील चालू घडामोडीचे प्रश्न. आता पाहूया जे रोजचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आपण आता पाहूया. तर आजचा पाठ असणार आहे बघा 111वा. या पाठमध्ये आपण 17 मे 2024 जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा, आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धा 2024 कोठे पार पडली? तर पर्याय ड हाँगकाँग. हाँगकाँग या ठिकाणी बघा आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धा 2024 ही बघा पार पडली आहे. आता या आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये बघा भारताच्या वैभव थोरातने बघा 4 सुवर्ण पदक जिंकण्याचा विक्रम केला आहे. 4 सुवर्ण पदक जिंकण्याचा विक्रम केला आहे. त्यांनी बघा 74 किलो वजनी गटात 74 किलो वजनी गटात बघा 4 सुवर्ण पदक जिंकून त्यांनी बघा विक्रम केला आहे. नाव काय त्यांचं तर वैभव थोरात. दुसरा प्रश्न आहे, देशात सायबर गुन्हे रोखण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने कोणत्या यंत्रणेची स्थापना केली? तर पर्याय अ I4C. I4C या बघा यंत्रणेची स्थापना देशात सायबर गुन्हे रोखण्यासाठी बघा केंद्रीय गृह मंत्रालयाने सुरू केलेली आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाने फताह 2 निर्देशित रॉकेट प्रणालीची यशस्वी चाचणी घेतली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क पाकिस्तान. तर पाकिस्तान या देशाने बघा फताह 2 या निर्देशित रॉकेट प्रणालीची यशस्वी चाचणी घेतली आहे. शाहबाज शरीफ हे बघा पाकिस्तान देशाचे नवीन आपले पंतप्रधान बनलेले आहेत. आणि राष्ट्रपती कोण तर आसिफ अली झरदारी. चौथा प्रश्न आहे, Liberation Tigers of Tamil Eelam संघटनेला किती वर्षांसाठी बेकायदा घोषित केले आहे? तर बघा पर्याय ब 5. तर केंद्रीय मंत्रालयाने बघा liberation tigers of Tamil Eelam संघटनेला 5 वर्षासाठी बघा बेकायदा घोषित केलेले आहे केंद्रीय गृह मंत्रालयाने.
आता या Liberation Tigers of Tamil Eelam या संघटनेची स्थापना कोणी केली होती? तर बघा व्ही प्रभाकरन यांनी बघा या Liberation Tigers of Tamil Eelam या संघटनेची स्थापना केली होती, जिला बघा आता बेकायदा म्हणून घोषित करण्यात आले. किती वर्षासाठी? तर 5 वर्षासाठी. पुढचा प्रश्न आहे, जपानच्या औषध निर्मिती कंपनीने विकसित केलेल्या डेंग्यूवरील लसीचे नाव काय आहे? तर पर्याय क डेंगा. डेंगा ही बघा कशाची लस आहे? तर बघा डेंग्यूवरील लस आहे. लगेच आपल्याला कळून जाईल डेंगा आणि डेंग्यू पहिलं अक्षर बघा सारखंच आहे. तर डेंगा ही लस बघा विकसित केली आहे कोणी? तर जपानच्या, कोणत्या देशाच्या? जपानच्या औषध निर्मिती कंपनीने ही विकसित केली आहे. तिचं नाव आहे बघा डेंगा. तर डेंग्यूवरील बघा WHOने मान्यता दिलेली पहिली लस डेंग्यूवरील कोणती? तर आपलं सॉरी कोणी विकसित केली होती? तर बघा त्यांचं नाव आहे सानोकी पाश्चर. सानोकी पाश्चर यांनी बघा डेंग्यूवरील पहिली लस बघा WHOने मान्यता दिलेली डेंग्यूवरील पहिली लस बघा विकसित केली होती. आता ही जी काही डेंगा लस आहे ती बघा 6 ते 16 वयोगटातील रुग्णांना देण्याची शिफारस करण्यात आली आहे. 6 ते 16 या वयोगटातील रुग्णांना बघा देण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. नाव आहे डेंगा. कोणी केली आहे? जपानच्या औषध निर्मितीने. कशावरील लस आहे? तर डेंग्यूवरील लस आहे. आता प्रश्न आहे डेंग्यूवरील, तर राष्ट्रीय डेंग्यू दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो असा प्रश्न इथे बनतो. तर बघा 16 मे, 16 मे या दिवशी बघा राष्ट्रीय डेंग्यू दिवस हा बघा साजरा केला जातो. पुढचा सहावा प्रश्न आहे, लॉरेन्स वोंग यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी बघा शपथ घेतली आहे? तर पर्याय अ सिंगापूर. सिंगापूर या देशाच्या बघा लॉरेन्स वोंग यांनी सिंगापूर देशाच्या पंतप्रधान पदाची बघा नुकतंच शपथ घेतली आहे. सातवा प्रश्न आहे, कोणती अंतराळ संस्था flexible levitation on a track प्रकल्प राबवित आहे? तर पर्याय अ बघा नासा. नासा ही अंतराळ संस्था अमेरिकन अंतराळ संस्था आहे बघा ही. तर ही संस्था flexible levitation on a track हा बघा प्रकल्प राबवित आहे. याच्यानुसार बघा चंद्रावर बघा ट्रेन चंद्रावर ट्रेन चालवणार आहे बघा अमेरिका देश. अमेरिकेतील नासा ही संस्था चंद्रावर बघा ट्रेन चालवणार आहे. आता प्रश्न आहे नासाबाबत, तर नासाची स्थापना झाली होती बघा 1958 साली, ज्याचे मुख्यालय आहे बघा वॉशिंग्टन DC America या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. नासाचा फुल फॉर्म जर विचारला तर नॅशनल एरोनॉटिक्स स्पेस ऑर्गनायझेशन असा बघा नासाचा फुल फॉर्म आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, भुवनेश्वर येथे पार पडलेल्या फेडरेशन चषक ॲथलेटिक्स स्पर्धेच्या भालाफेकमध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, सुवर्ण पदक. तर आयोजन कोठे करण्यात आले होते? तर भुवनेश्वर या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. आणि फेडरेशन चषक ॲथलेटिक्स स्पर्धेच्या भालाफेकमध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले? तर सुवर्ण पदक जिंकले. आता नीरज चोप्रा हे कशाशी संबंधित आहे? तर बघा इथेच उत्तर आहे भालाफेक. भालाफेक या खेळाशी ते संबंधित आहेत. आता त्यांनी किती मीटर भालाफेक करत सुवर्ण पदक जिंकलेले आहे? तर 82.87 मीटर भालाफेक करत बघा फेडरेशन चषक ॲथलेटिक्स स्पर्धेच्या भालाफेकमध्ये नीरज चोप्राने सुवर्ण पदक जिंकलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 25 प्रश्न जीकेचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.